नमस्कार, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आता इकडे मी जसं की तुम्हाला सांगितलेलं की आपण तुळजाभवानीचा वर्धापन दिन सोहळा आहे, तर हा आता सोहळा आहे. तर तुम्ही सर्वप्रथम आई तुळजाभवानीचं दर्शन घ्या आणि त्यानंतर त्याचबरोबर इथे भरपूर कार्यक्रम आहेत, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवीनच. Thank you. थोडं चालू होईल तेव्हा
आरती.
स्टार्टिंगचा.
चालू आहे, चालू केलंय.
चालू आहे.
बंद करू.
चालू करायचं आहे का?
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
संता जय जय आरती अवधूता, आरती अवधूता, जय जय आरती अवधूता.
दशमीचे दिवशी अंबा निघेसी मोलंगणी हो, निघेसी मोलंगणी हो. सिंहारूढ दारुण, सिंहारूढ दारुण शस्त्रे अंबे त्वा घेऊनी हो. शुंभ निशुंभादिक राक्षसा किती मारिसी रणी हो, किती मारिसी रणी हो. विप्रा रामदासा, विप्रा रामदासा आश्रय दिधला तव चरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा ओ, बाई माऊलीचा. समर्पयामि आद्यं केशवं. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
जय भवानी.
जय अंबे, जय भवानी, जय अंबे, जय भवानी, जय अंबे, जय भवानी, जय अंबे.
आई माझी नटून बसली गो, आई माझी नटून बसली.
आई माझी नटून बैसली ग, आई माझी नटून बैसली.
आई माझी बोलाया लागली गो, आई माझी सांगाया लागली.
आई माझी बोलाया लागली ग, आई माझी सांगाया लागली.
भक्त आम्ही आलो तुझे दाराला गो, भक्त आम्ही आलो तुझे दाराला. आई माझी गालानू हसली गो, आई माझी गालानू हसली.
आई माझी गालानू हसली ग, आई माझी गालानू हसली.
आई माझी कोणाला पावली गो, कोणाला पावली.
आई माझी कोणाला पावली.
आई माझी कोणाला पावली गो, कोणाला पावली.
आई माझी कोणाला पावली ग, कोणाला पावली.
आई माझी कोणाला पावली गो, कोणाला पावली.
आई माझी कोणाला पावली ग, कोणाला पावली.
गो आई माझी कोणाला पावली म्हणा.
माझी कोणाला पावली ग, आई माझी कोणाला पावली.
आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली.
आई माझी कोणाला पावली ग, आई आता इथे सगळेजण आईची ओटी भरण्यासाठी उभे आहेत. आता सगळे इथे आईची ओटी भरतील आणि त्यानंतर महाप्रसादाचा लाभ घ्यायला जातील. इथे सगळं जेवण जे आहे, जो महाप्रसाद असतो ते जेवण इथलेच गावातली मंडळी सगळी येऊन 2 दिवस आधीपासून येऊन सगळी तयारी करून ह्याप्रमाणे इथे चुली वगैरे मांडून त्यांच्यावर जेवण बनवतात. आणि हा प्रसाद असल्यामुळे ह्याची चव पण खरंच खूप छान असते. तर तुम्ही पण नक्की या मंदिराला भेट द्या. दरवर्षी अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण हा आईचा वर्धापन दिन सोहळा साजरा करतो. तर तुम्ही पण नक्की इथे या आणि आईचा आशीर्वाद घ्या. चला चला तिकडे. हा नाही डीचा फोटो घेऊया. चला.
स्वाहा. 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 स्वाहा.
आणि या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे इथे प्रत्येक भक्ताला आईच्या प्रत्येक कार्यक्रमाचा उपभोग घेता येतो. जसं आता इथे होम चालू आहे, तर प्रत्येकाला होमात आहुती वगैरे देण्याची संधी मिळते. तर नक्की या, आपल्याला प्रत्यक्षात तुळजापुरात असल्याचा भास होतो. स्वाहा.